सो हाय गाईज, आज आपला व्लॉग आहे श्रीकृष्ण जन्माष्टमीचा. तर तुम्हाला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून हॅपी कृष्ण जन्माष्टमी. सो आपण बघूया पुढे काय काय घडतं. घरी पूजा वगैरे करणार आहोत. सो बघत राहा पुढे कसं काय ब्लॉग घडतोय बनतोय. आणि नेक्स्ट डे आपला हे पण आहे गोपाळकाला. सो आपण दहीहंड्या पण बघायला जाणार आहे. So may be vlog continue राहील या सेकंड पार्ट पण होऊ शकतो. आणि ते पाऊस पण धडाधड चालू आहे. सो बघूया आपण कसं काय पुढे कंटिन्यू. चॅनलला नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Welcome. चलो पुढे भेटूया. गाईज, एका साईडला आपलं काम सुद्धा झालं आहे. आता ब्रेक घेऊन आपण पूजा सुरू करू, मग नंतर पुढे बघू काय होतं ते. गाईज, अशा प्रकारे इथे तयारी करून ठेवली आहे, मांडून झाले. आता आपण श्रीकृष्णांना पाळण्यात घालून पूजापाठ करून घेऊया. ओके, पुढे भेटू. तर अशा प्रकारे आम्ही पूजेला इथे सुरुवात केली आहे. आणि हा माझा हा व्लॉग काढण्याचा मोटिव्ह या हेतू बोलू शकता, because एक मेमरीज राहते. सो ही मेमरीज पण राहील आणि आपला व्लॉग पण शूट होईल. That's why हा व्लॉग मी शूट करते. आणि असे आपले मराठी फेस्टिवलचे व्लॉग कोणाला का- काढायला आवडणार नाही. सो बघत राहा. आपण आता पूजेवर लक्ष देऊ आणि मग पुढे आपण कंटिन्यू करू. एका मागोमाग आम्ही अं, तिघींनी पण अं, आंघोळ घालून घेतली कान्हाजींना. आणि मस्त असे फेस्टिवल आले की भाई एकदम दिल खुश हो जाता है. आणि इथे मी आंघोळ घालतोय दही आणि दुधाने आणि मग पाणी. आणि मग नंतर मस्त नवीन नवीन कपडे सुद्धा घालतोय, ते पण बघा.
काय मग मंडळी, दिसतायत ना आपले कृष्ण एकदम क्यूट. असं सगळं त्यांना मुकुट, हार आणि त्यांची बासरी सुद्धा पुढे दिलेली आहे. असं सगळं त्यांना करून पाण्यामध्ये बसवते बघा आता पुढे. वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर औट शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय मंगलमूर्ती
जय देव जय देव.
रत्नाखचित
चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जरित मुकुट शोभतो बरा, रंजंती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव
जय मंगलमूर्ती
श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सोंड वक्र
तोंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय मंगलमूर्ती जय देव जय देव.
माझा पडावा उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ. गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा, गोविंदा रे गोपाळा. आणि स्पेशल म्हणजे तीर्थ आणि प्रसाद. हा प्रसाद म्हणजे सुंटवडा, तुम्हाला माहितीच असेल. सो काही अशा प्रकारे नैवेद्य वगैरे पण दाखवून झालेला आहे, पूजा पाठ करून झाली, आरती झाली. सो खरंच खूप भारी आहे. आणि काना गोविंद बोलो हरी गोपाल बोलो. किती क्यूट दिसतात ना. आपण भेटू. सो गाईज, अशा प्रकारे आपला कृष्ण जन्माष्टमीचा व्लॉग झालेला आहे. आता आपण नेक्स्ट डे गोपाळकाल्याचा पण बघू, दहीहंडीचा. सो हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या यूट्यूब चॅनलला. भेटू नव्याने अजून एका व्लॉगसोबत. बाय.